सोलापूरकरांनो, आज मी आहे सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध कंबर तलाव. आता त्याचे नाव धर्मवीर संभाजी तलाव असे दिलेले आहे. या तलावाची आम्ही पाहणी करणार आहे. या तलावात किती गैरप्रकार आणि किती अस्वच्छता प्रकार पाहत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गेल्या वर्षी या तलावाची साफसफाई करण्यात आली. जलपरी जे होते ते परी काढण्यात आले. करोडो रुपये खर्च करून हा काम महानगरपालिकाने केले होते. आता याचबरोबर आपण सगळे माहिती आपल्याला देणार आहे. कंबर तलावाची परिस्थिती, महानगरपालिकेचे दुर्लक्ष आणि नागरिकांचेही दुर्लक्ष, नागरिकांचे गैरकृत्य आपण पाहतात. सध्या आम्ही धर्मवीर संभाजी तलावाच्या अगदी एंट्रीच्या बाहेर थांबलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता दारूचे बाटल इथं दिसत आहे. हे बघा, हे दारूचे बाटल आणि या ठिकाणी किती एक बॉटल पडलेले आहे आपण पाहू शकता. हे बघा, आणि हा जे पिंजरा आहे या पिंजऱ्याकडे काही नागरिक इथं गप्पा मारण्यासाठी येतात आणि काही लोक इथं दारू पिण्यासाठी हा एवढा मोठा गार्डन यूज करत असतात. आणि इतकेच नव्हे तर आपण येऊ शकतो. हे पहा दारूचे बॉटल आणि काय काय गुटखे मावे खाऊन थुकलेले आहेत. पूर्ण घाणीचे निर्माण झालेले आहेत. अस्वच्छता आहे इथं. महानगरपालिकेचे दुर्लक्ष आहे आणि वन विभाग किंवा पर्यटक महामंडळाचेही याकडे दुर्लक्ष आहे. आपण अजून बघू की या ठिकाणी काय काय. हा सुंदर सोलापूर, स्मार्ट सोलापूर आपण पाहतात. हे बघा आपल्या कंबर तलावाची परिस्थिती. इथं पूर्ण कचरा टाकलेले आहे. महानगरपालिका अजिबात याकडे लक्ष देत नाही. आणि वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या वर्षी शासनाने आणि पर्यटक विभागाने मला वाटते कमीत कमी तर 100-150 कोटी रुपये खर्च करून या तलावाची साफसफाई करण्यात आली होती. मोठमोठे बुलडोजर केरला, तामिळनाडूतून आणून ही सफाई करण्यात आली होती आणि ठेकेदारी पद्धतीने हा काम झालेले आहे. परत वर्ष दीड वर्ष गेले की नाही, जलपरी निर्माण झालेली आहे. हे सुंदरता सोलापूरची नष्ट होत आहे.
सुंदरता सोलापूरची नष्ट होत आहे, त्यामुळे याकडे नागरिकांच्या वळण कमी झालेले आहे आणि पर्यटक येऊ शकत नाही आणि या तलावात पाणी पूर्ण घाण झालेले आहे. असे वाटते की गटाराचे पाणी आहे का आणि मासे वगैरे किती राहिलेले काय संबंधित अधिकाऱ्यांनाच माहिती असेल. शासनाने कंबर तलाव डेव्हलपमेंट करण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करत आहे, मात्र महानगरपालिका याकडे दुर्लक्ष देत आहे. कितपत योग्य आहे अयोग्य आहे हे कळत नाही, परंतु महानगरपालिकेच्या वतीने कोणतेही प्रकारचे या कंबर तलावाच्या संदर्भात कामे उपलब्ध नाही. करोडो रुपये खर्च करत आहे, परंतु त्यांच्या वतीने काम सक्सेसफुल होत नाही. इतकेच नव्हे तर कोण ठेकेदार काय करतो हे पण आपल्याला माहिती नाही. कदाचित असे पण होऊ शकतो की हा जलपरी पुन्हा येऊ दे म्हणून ठेकेदारांनी कधी त्याचे बिंचे वगैरे टाकून परत ह्याची निर्माण केली असेल, हा प्रश्न पण येऊ शकतो. यासाठी महानगरपालिकाने योग्य रीतीने कारवाई करावी आणि ज्या ठेकेदारांनी हे तलाव जे साफसफाई केलेले आहे, 1.5-2 वर्ष पण गेले नाही, परत जलपरी निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता महानगरपालिकेला कळायला पाहिजे की हे जलपरी पुन्हा का निर्माण झाली याच्यावर सोलापूरचे
पण करायला
हो, आम्ही सोलापूर.
हां नेहमी येतात का तलावात?
हो.
कशासाठी येतात?
तर फोटो काढण्यासाठी वातावरण रम्य असते, पण आता ह्या कचऱ्यामुळे आम्हाला इथं उभं राहायला पण नको वाटायला.
वास येते का?
हो.
वास तर येतोच ना.
हां,
वास येणारच, कचरा असल्यावर वास येणारच.
यात पाणी चांगलं आहे का?
नाही, गढूळ आहे, घाण आहे पाणी. आधी मासे होते, आता मासे.